गंगापूर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाची सराईत गुन्हेगारांवर मध्यरात्रीच्या सुमारास जबरदस्त कारवाई. एक एम पी डी ए, एक तडीपार, एक आरोपी ताब्यात घेण्यात आलाय. दिनांक तीन मे दोन हजार पंचवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाणेकडील पोलीस अंमलदार सुजित जाधव यांना गोपनीय माहिती मिळाली. गंगापूर पोलीस ठाण्यातील एम पी डी ए मधील फरार आरोपी राहुल दिलीप जाधव हा नाशिक शहरात आला असून त्याच्यासोबत गंगापूर पोलीस ठाणेकडील तडीपार राहिलेला राहिल सय्यद तसेच खंडणी आणि जाळपोळीच्या गुन्ह्यामध्ये असलेला आरोपी अरबाज शेख असे शिवाजीनगर परिसरामध्ये एकत्र आल्याची खात्रीशीर माहिती मिळाली. त्यावरून गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी शिवाजीनगर परिसरात मिळालेल्या बातमीप्रमाणे आरोपींचा शोध घेतला असता सदरचे तिन्ही आरोपींना पोलिसांची चाहूल लागताच त्यांनी अंधाराचा फायदा घेऊन मोटारसायकलनं सातपूर दिशेनं पळ काढला. पोलिसांनी आरोपींचा सातपूर त्र्यंबक रोडने सिनेस्टाईल पाठलाग करून त्यांना महिरावणी गावाजवळ थांबवण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांनी मोटारसायकल रस्त्याच्या कडेला सोडून शेतामध्ये पळ ठोकला. गुन्हे शोध पथकाचे अधिकारी आणि अंमलदार यांनी चिकाटीनं तिन्ही आरोपींचा शिताफीनं पाठलाग करून त्यांना ताब्यात घेतलंय. राहुल दिलीप जाधव वयवर्ष पंचवीस तसेच याच्यावर नाशिक जिल्ह्यात खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, घर जाळणे, खंडणी, धमकावणे आणि विनापरवाना शस्त्र बाळगणे यांसारखे गंभीर गुन्हे दाखल झालेत. सदर इसमांवर वेळोवेळी प्रतिबंधक कारवाई करून सुद्धा तो जुमानत नसल्यामुळे त्याच्यावर महाराष्ट्र पोलीस कायद्याअंतर्गत तडीपारीचे आदेश काढण्यात आले होते. तरी त्याचे वर्तनात काही एक सुधारणा झाली नाही. त्यानं त्याच्या तडीपाराचे आदेश कालावधीमध्ये दखलपात्र गुन्हे करणे सुरू ठेवले होते, म्हणून त्याच्यावर एम पी डी ए कायद्याअंतर्गत स्थानबद्धतेचे आदेश काढण्यात आले होते. त्याची त्याला चाहूल लागल्यानं त्याने परराज्यामध्ये पळ काढला होता. सदर इसमांवर एकूण आठ गुन्हे दाखल आहेत. अरबाज मोहम्मद शेख वयवर्ष चोवीस याच्यावर नाशिक जिल्ह्यात खून, खुनाचा प्रयत्न, जबरी चोरी, गंभीर दुखापत करणे आणि जाळपोळ, खंडणी यांसारखे सहा गुन्हे दाखल आहेत. राहिल नुरुद्दीन सय्यद वयवर्ष चोवीस याच्यावर नाशिकमध्ये दंगा करणे, विनापरवाना शस्त्र बाळगणे, धमकावणे, गंभीर दुखापत करणे असे एकूण सात गुन्हे दाखल आहेत. सदरची उल्लेखनीय कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त किरणकुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली गंगापूर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जगवेंद्र सिंग राजपूत, सहाय्यक पोलीस निरीक्षक निखिल पवार, गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस हवालदार गिरीश महाले, पोलीस अंमलदार सुजित जाधव, गोरख साळुंके, पोलीस अंमलदार सोनू खाडे, तुळशीदास चौधरी, पोलीस नाईक भागवत थवील, पोलीस शिपाई मच्छिंद्र वाघचौरे, पोलीस अंमलदार राकेश राऊत, पोलीस अंमलदार मुकेश गांगुर्डे यांनी केली आहे.